शेतकरी एकजुटीचा शक्तिपीठ महामार्ग अधिसूचना रद्द झालीच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग अधिसूचना रद्द झालीच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग अधिसूचना रद्द झालीच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा, लाल झेंड्याचा, इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शक्तिपीठ महामार्ग अधिसूचना रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शक्तिपीठ महामार्ग अधिसूचना रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शक्तिपीठ महामार्ग अधिसूचना रद्द झालीच पाहिजे. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आज अंबाजोगाई उपविभागीय कार्यालयाच्या समोर शक्तिपीठ महामार्गाची जी अधिसूचना काढलेली आहे, ती अधिसूचना रद्द झाली पाहिजे या प्रमुख मागणीसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. यामध्ये आमचे भाई मोहन गुड व सर्व शेतकरी व बाधित शेतकरी संघर्ष समितीचे पदाधिकारी आजपासून अन्नत्याग करणार आहेत आणि अन्नत्याग करून जोपर्यंत शक्तिपीठ महामार्गाची अधिसूचना रद्द होणार नाही, शेतकऱ्यांच्यावर लादलेली ही शक्तीच्या भूसंपादनाची अधिसूचना जोपर्यंत रद्द होणार नाही, तोपर्यंत हे अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार आहे.